सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण पाहतोय आजचे dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज अठ्ठावीस ऑक्टोबर आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा उपक्रम. मराठी विद्यार्थ्यांनी सुरू करण्यात आलेला हा उपक्रम आहे, जेणेकरून स्पर्धा परीक्षा कुठलीही असू दे, करंट अफेअर हा भाग असतोच, त्यासाठी उपयुक्त असा रोजचे वीस प्रश्न आपण घेऊन येत असतो. ओके, चला मित्रांनो, कालचा प्रश्न होता दोन हजार पंचवीस चा M L S golden boot पुरस्कार कोणी जिंकला? तर लिओनेल मेस्सी यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, पीएम नरेंद्र मोदी यांनी कोणत्या युद्धनौकेवर दिवाळी साजरी केली आहे? तर I N S Vikrant वरती दिवाळी साजरी केलेली आहे. ठीक आहे, उत्तर काय? I N S Vikrant. ठिकाण काय होतं? कोचीन, केरळ किनारपट्टीवर. सशस्त्र दलातील जवानांना प्रेरणा देणे व त्यांचे योगदान मान्य करणे. I N S Vikrant भारतीय भारतात बनवलेली पहिली स्वदेशी विमानवाहू युद्धनौका आहे, लक्षात ठेवा. आणि ती खास काय काय खासियत आहे? एअरक्राफ्ट करिअर वाली आहे, I A C one आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, म्हणजे पीएम मोदींनी युद्धनौकेवर कुठे दिवाळी साजरी केली? I N S Vikrant. मग I N S Vikrant कुठे? कोचीन, केरळ. दुसरा प्रश्न, भारतात चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी महत्वपूर्ण गुप्तचर संचालनालयाने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? म्हणजे खूप पॉईंट महत्वाचा हा सुद्धा मित्रांनो. आपल्याला प्रश्न काय विचारला? चीनी फटाक्यांची बेकायदेशीर जी तस्करी होते त्याच्यासाठी एक मोहीम राबवलेली आहे आणि ती मोहिमेचे नाव काय आहे असा आपल्याला साधा सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. बघा, असे काही मोहीम्स असतात ते सुद्धा पेपरला येऊ शकतात आणि त्यासाठी उपयुक्त असा भाग असतो हा. तर उत्तर बघायला गेलं तर सिंपल आहे, ऑपरेशन फायर ट्रेल है ना, ऑपरेशन फायर ट्रेल लक्षात ठेवा. आणि काही ऑपरेशन पाहूया. ऑपरेशन चक्र, केंद्रीय अन्वेषण विभाग, आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्यांच्या टोळीचा पर्दाफाश करणे. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट, ठिकाण छत्तीसगड तेलंगणा सीमा भाग, उद्देश नक्षलवादाविरुद्ध विशेष मोहीम. ऑपरेशन गृह जम्मू काश्मीर पोलीस है ना, ठिकाण गुड्डू जंगलात दहशतवाद विरोधी विशेष मोहीम. मिशन महासंग्राम जम्मू काश्मीर प्रशासनाचा अंमली पदार्थाच्या विरोधात विशेष मोहीम. ऑपरेशन तहळ भारतीय सेनेचा आहे, पंजाब हिमाचल प्रदेश जम्मू काश्मीर सीमा भाग, उद्देश होता दहशतवाद हल्ला हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी गुप्त कारवाई. ऑपरेशन हिची व्ही I सीबीआयचा आंतरराष्ट्रीय सायबर गुन्ह्यांचा तपास करणे. आणि ऑपरेशन फायर ट्रेल भारतीय गुप्तचर विभाग आता आपण पाहिला चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी.
आजचा तिसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो, नोव्हेंबर पंचवीस मध्ये कोणता देश अधिकृतपणे U N F C C च्या कोप तीस चे आयोजन करेल? बघा नोव्हेंबर पंचवीस मध्ये, तर उत्तर आहे ब्राझील करणार आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचे. बघा कोप तीस कॉन्फरन्स ऑफ पार्टीज है ना, तिसावी सेशन ही बैठक United Nation Framework Convention on Climate Change म्हणजे U N F C C चा फुल नेम आहे, अंतर्गत होणार आहे. ही परिषद नोव्हेंबर पंचवीस मध्ये ब्राझीलच्या बेले शहरात आयोजित केली जाणार आहे. कोप तीस मध्ये जगभरातील सुमारे दोनशे देशांचे प्रतिनिधी हवामान बदल, कार्बन उत्सर्जन कमी करणे, पर्यावरणीय न्याय या विषयावर चर्चा करतील. कोप तीस चे प्रमुख उद्देश काय? पॅरिस करारातील उद्दिष्ट गाठण्यासाठी देशाची प्रगती तपासणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, खालीलपैकी सखारोव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर मित्रांनो पाहायला गेलं दोघांना देण्यात आलेला आहे, आंद्रेस पोझोबुट आणि मिंजिया अम अम्माग्लोबिली. लक्षात ठेवा, या दोघांना देण्यात आलेला आहे सखारोव पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. आता आपण आलाय पुरस्कार, इतर पुरस्कार पाहूया. दोन हजार पंचवीस Young Champion of the Earth पुरस्कार जिनाली मोदी भारतीय व्यक्ती होत्या. पी व्ही नरसिंहराव पुरस्कार मरणोत्तर doctor Manmohan Singh, Prof V K Gokak पुरस्कार आनंद व्ही पाटील, पेन भाषांतर पुरस्कार गीतांजली श्री, कलिंग रत्न पुरस्कार चोवीस धर्मेंद्र प्रधान, दादासाहेब फाळके पुरस्कार तेवीस मोहनलाल, रवींद्र रवींद्रन पुरस्कार पंचवीस शरणकुमार लिंबोळे, रशियाचा दोस्तोवस्की स्टार पुरस्कार जावेद अख्तर, नववा एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार पंचवीस विनोद कुमार शुक्ला, सरस सन्मान पंचवीस भद्रेश दास, लता मंगेशकर पुरस्कार पंचवीस कुमार मंगलम, बिर्ला कृषी मीडिया पुरस्कार आशिष प्रसाद कुमार, वैश्विक पर्यटन पुरस्कार उत्तर प्रदेश पर्यटन, डिजिटल अकॅडमी पुस्तक पुरस्कार पंचवीस सुश्री अनुपम अमृत, अबेल पुरस्कार Masaki Kashiwabara, Stockholm Water Prize Gunter Blashel Sangeeta, Kalanidhi पुरस्कार आर के राजकुमार. मित्रांनो एक पुरस्कार ते सतरा पुरस्कार आहेत, एकदा रिव्हिजन करून घ्या जेणेकरून आपल्याला त्याचा नक्की बेनिफिट होतो. पाचवा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या सल्लागार मंडळाच्या न्यायाधीशाच्या पहिल्या भारतीय अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे प्रतिभा एम सिंग. हे त्याचं उत्तर आहे, लक्षात असू दे, प्रतिभा एम सिंग. सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आर्थिक स्वातंत्र्य निर्देशकात भारताचा क्रमांक कितवा आहे? त्याचं उत्तर आहे एकशे अठ्ठावीसवा क्रमांक लागतो.
आपण इतर काही बघूया. जागतिक शांतता निर्देशांक एकशे पंधरावा भारत. हारून ग्लोबलमध्ये युनिकॉर्न इंडेक्समध्ये भारत तिसरा आहे. जागतिक नवोन्मेष निर्देशांक भारत अडतीसावा आहे. जागतिक डिजिटल नॉमेड अहवाल अडतीसावा आहे. फिफा क्रमांक एकशे तेहतीसावा आहे. जागतिक स्पर्धात्मक रँकिंगमध्ये एक्केचाळीसवा आहे. मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तिसावा आहे. हेनले पासपोर्ट डायरेक्टरीमध्ये भारत सत्याहत्तरवा आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. जागतिक टेबल रँकिंगमध्ये भारत त्रेसष्टवा. ई कचरा निर्मितीच्या बाबतीत भारत तिसरा. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात भारत एकशे अठ्ठावीसवा क्रमांक आहे. मित्रांनो अकरा मुद्दे आहेत, अकरा मुद्दे प्रॉपर लक्षात ठेवा, एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. नेक्स्ट सातवा प्रश्न, कोल इंडियाने कमी कार्बन तंत्रज्ञान, खून पुनरुद्देश व हरित नवोपक्रम यावर लक्ष केंद्रित करून शाश्वत ऊर्जा केंद्र सुरू करण्यासाठी कोणासोबत भागीदारी केलेली आहे? तर I I T Madras सोबत भागीदारी केलेली आहे. ठीक आहे, कोल इंडियाने, लक्षात ठेवा, कोल इंडियाचा सध्या जो काही महत्वाचा पार्ट आहे तो येऊ शकतो पेपरला, म्हणून I I T Madras सुद्धा त्यासाठी खूप बेनिफिट आहे. ठीक आहे, नेक्स्ट आठवा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेला पेंगॉंग तलाव कोणत्या कारणामुळे चर्चेत आला आहे? तर चीन या भागात हवाई तळ बांधत आहे, त्यासाठी हा चर्चेत आलेला भाग आहे. इन डिटेल पाहूया. चीनने पेंगॉंग तलावाजवळ नवीन हवाई तळ एअर डिफेन्स सुविधा उभारण्यास सुरुवात केली आहे. स्थान लडाख, भारत तिबेट सीमेवरील क्षेत्र आहे. मुख्य माहिती, तलावाचे नाव पेंगॉंग स्टो आहे. उंची चार हजार दोनशे पंचवीस मीटर, जगातील सर्वात उंच खाऱ्या पाण्याचे सरोवरापैकी एक आहे. लांबी एकशे चौतीस किलोमीटर, रुंदी सुमारे पाच किलोमीटर. भारत चीन विभागणी साठ टक्के चीनच्या तिबेटमध्ये आणि चाळीस टक्के भाग भारताच्या लडाखमध्ये आहे, सुमारे पंचेचाळीस किलोमीटर. सध्या चीन मिसाईल शेल्टर्स आणि हवाई तळ बांधत आहे आणि उपग्रह छायाचित्रातून उघड झालेले आहे. चीन पेंगॉंग तलावाजवळ नवीन हवाई तळ बांधत आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. पुढे नववा प्रश्न, भारतातील पहिला काचेचा झुलता पूल बजरंग सेतू कुठे बांधला जात आहे? मित्रांनो पहिला आला तर सगळे करंट अफेअरचे पहिले पॉईंट आपण कव्हर करायचं. ठीक आहे, पहिला काचेचा झुलता पूल लक्षात ठेवा, ऋषिकेश मध्ये बांधला जात आहे. ठीक आहे, आता सगळे पहिल्याचे घटक सगळे पाहूया आपण. भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लास प्लांटचे उद्घाटन नोएडा. मुंबईतील भारतातील पहिले महिला नेतृत्वाखाली अन्न केंद्र सुरू केले. हैदराबादमध्ये भारतातील पहिली प्राणी स्टेम सेल बायोबँक सुरू केली. सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली असेंब्ली दिल्ली. जगात सर्वात मोठे ध्यान केंद्र वाराणसी. जगात सर्वात मोठी ऑफिस इमारत सुरत. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर अमरावती. युनेस्कोने गॅस्ट्रोनॉमीचे शहर म्हणून नाव दिले लखनौ. भारतातील पहिले रात्रीची सफारी लखनौ.
भारतातील पहिले ई कचरा इको पार्क दिल्ली, सांची देशातील पहिले सौर शहर, कोटा देशातील पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर, इंदूर देशातील पहिले भिकारी मुक्त शहर, देशातील पहिले पाणथळ शहर इंदूर उदयपूर, भारतातील पहिले गोल्ड एटीएम हैदराबाद, भारतातील पहिली मधुमेह बायोबँक चेन्नई, भारतातील पहिले हायड्रोजन चालणारा कोच चेन्नई, भारतातील पहिली पाण्याखाली मेट्रो कलकत्ता, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इन्व्हेन्शन म्युझियम हैदराबाद. आणि विसावा प्रश्न चेन्नई आपण कालच घेतला होता. चेन्नई भारतातील पहिले शहर आहे जिथे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करण्यात आली आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या आपल्याला. बघा, एक पहिला आलं तर वीस पॉईंट आपल्याला मिळतात. पूर्णपणे वाचून घेत जावा, जमलं तर लिहून घेत जावा, जेणेकरून तुम्हाला मदत होऊ शकते. दहावा प्रश्न, बाल साहित्यिकासाठी साहित्यिकांसाठी बा बुकर पुरस्कार कोणत्या वर्षापासून दिला जाणार आहे? तर लक्षात ठेवा दोन हजार सत्तावीस पासून दिला जाणार आहे. ठीक आहे, बघा पारितोषिक सुमार रक्कम त्रेपन्न लाख असणार आहे. The Booker's price फाउंडेशनने चिल्ड्रन्स बुकर प्राइज जाहीर केला. हा पुरस्कार बालकांसाठी इंग्रजी किंवा इंग्रजीत अनुवादित पुस्तकांसाठी दिला जाईल. पहिली स्पर्धा सव्वीस मध्ये सुरू होऊन सत्तावीस मध्ये ती जाहीर होईल. शॉर्टलिस्ट मध्ये आठ पुस्तकांची घोषणा नोव्हेंबर सव्वीस मध्ये होईल आणि निवड समितीत प्रौढांबाब सोबत बालवाचकांचाही सहभाग असेल. म्हणजे बुकर पुरस्कार बाल साहित्यासाठी सुरू झाला दोन हजार सत्तावीस पासून. ठीक आहे, सव्वीस मध्ये त्याची निवड केली जाणार आणि सत्तावीस ला तो पुरस्कार जाहीर होणार, लक्षात असू दे. ठीक आहे, बुकर पुरस्कार. अकरावा प्रश्न, कोल इंडिया कोणत्या I I टीच्या सहकार्य सस्टेनेबल एनर्जी सेंटर सुरू करत आहे? तर I I T Madras. बारावा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? प्रतिभा यम सिंह यांची. पुढे नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, सुलतान ऑफ जोहेर कप पंचवीस कोणत्या देशाने जिंकला? ऍक्च्युअली माझ्याकडून मध्ये चूक झाली होती, तर तो ऑस्ट्रेलियाने जिंकलेला आहे, लक्षात ठेवा, देश ऑस्ट्रेलिया आहे आणि उपविजेता जो आहे तो आपला देश भारत आहे. मी त्यास विजेता सांगितलं होतं, दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. उपविजेता लक्षात ठेवा भारत आहे आणि विजेता कोण आहे? ऑस्ट्रेलिया आहे, हे आपल्या लक्षात असावं. ठीक आहे, उपविजेता भारत आहे, ऑस्ट्रेलिया विजेता आहे. चौदावा प्रश्न, भारतीय क्रिकेटर्स असोसिएशनच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत? तर शांता रंगास्वामी आहेत, लक्षात असू दे. पंधरावा प्रश्न, तेवीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक कोणत्या भारतीय खेळाडूने जिंकले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर विश्वजित मोरे यांनी जिंकला आहे. सोळावा प्रश्न, भारतीय जाहिरात क्षेत्राचे जनक पियुष पांडे यांना कोणता सन्मान मिळालेला आहे? ठीक आहे, आपल्याला माहित पाहिजे, पद्मश्री मिळालेला आहे, पद्मश्री. पुढं, जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो सव्वीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो.
अठरावा प्रश्न, निंगोल चाकोप हा कोणत्या राज्यातील प्रसिद्ध सण आहे? तर तो मणिपूरचा प्रसिद्ध सण आहे. नेक्स्ट एकोणीसावा, इंडो तिबेटियन बॉर्डर्स पोलीस फोर्सचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर चोवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. मग चोवीस ऑक्टोबर दोन भाग लक्षात ठेवा, एक जागतिक पोलिओ दिन आणि एक संयुक्त राष्ट्र दिन. विसावा प्रश्न, Civil Military Fusion as a Matrix of National Power and Comprehensive Security या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? तर राजनाथ सिंह यांनी केलेलं आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, भारतीय नौदलाची पहिली स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका कोणती? उत्तर आहे ऑप्शन नंबर एक माहे, विक्रांत, संधू घोष आणि अरिहंत. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.